बऱ्याच वेळा आपण अळूच्या वड्या किंवा त्याचसोबत कोथिंबीरच्या वड्या बनवल्या असतील, पण आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत कोबीच्या वड्या. त्याचसोबत यामध्ये मी साहित्यांचं परफेक्ट प्रमाण आणि काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही या खमंग खुसखुशीत कोबीच्या वड्या बनवू शकता. या वड्या आठ ते दहा दिवस आरामात टिकतात आणि त्यासोबतच चवीला खूप छान लागतात. सुरुवात करूया. नमस्कार, अनिक्षा's रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. तर बघा, इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचसोबत आठ ते नऊ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घ्यायचं आणि हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचे, जे की आपल्याला वड्या बनवताना त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर बघा, झालेलं आहे बारीक. आता हे आपण इथे कोबीसुद्धा घेतला, इथे एक वाटी कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा किंवा खिसून घेतला तरी चालेल. आणि आपण हा एका ताटामध्ये घ्यायचा. इथे आपल्याला कोबीच्या वड्या बनवण्यासाठीचं मिश्रण तयार करायचं आहे. त्यासोबत यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची घालायची, कोथिंबीर घालूयात. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट, त्यासोबत अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. यासोबत दोन चमचे पांढरे तीळसुद्धा घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जास्त तीळ घातले तर वड्या चवीला खूप छान लागतात. त्यासोबत थोडासा ओवा आणि एक चमचा धने पावडर घालायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कारण की कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आधी अगोदर आहे या मिश्रणातच आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचे. त्याचसोबत इथे दोन चमचा बेसन पीठ सुद्धा घ्यायचे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लगेचच पाणी घालायचं नाहीये, कारण की कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा अंदाज घेतच हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सगळं साहित्य एकजीव करायचं छानपैकी आणि याचे आपण कणिक मळून घेणार आहोत. तर बघा, यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण घातलेलं आहे, त्यामुळे तुमचं जे लाल तिखट आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने याची कणिक मळून घ्यायची आणि शेवटी आपण याला थोडंसं तेल लावून पुन्हा मळून घ्यायचे. तुम्हाला वाटत असेल पीठ पातळ झालंय तर तुम्ही यामध्ये तीन ते चार चमचे बारीक रवा घालायचा आणि पाच ते दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आणि नंतर वड्या थापण्यासाठी घ्यायच्या. तर बघा, इथे मी प्लेट घेतलेली आहे, याला तेल लावून घ्यायचे आणि जे कोबीचं आपण वड्यासाठी पीठ मळलं होतं ते यावरती थापून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने याला व्यवस्थित थापून घ्यायचे. तर बघा, जाडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीशी कमी जास्त ठेवू शकता, पण मी इथे मीडियम साईजमध्ये ठेवलेली आहे. आणि त्यासोबत त्याच्या अगोदर मी कढईमध्ये इथं पाणी ठेवलं होतं उकळण्यासाठी, हे सुद्धा उकळलेलं आहे. साधारणपणे ती प्लेट बुडेल एवढं पाणी आहे. आणि आता आपण या वड्या दहा ते पंधरा मिनिटांसाठी उकळण्यासाठी ठेवणार आहोत.
तर बघूयात पंधरा ते वीस मिनिटांनी बघा इथे वड्या उकडलेल्या आहेत. आता काढून घेऊयात याला साईडला आणि पूर्ण थंड झाल्यावरच याला आपण कट करण्यासाठी घ्यायचं. तर बघा वड्या थंड झालेल्या आहेत आणि छानपैकी शिजलेल्या सुद्धा आहेत. तर बघा अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचंय आणि याला आपण तळून घेणार आहोत. तर बघा आणि थंड झाल्यामुळे त्या छान व्यवस्थित निघतात सुद्धा. तोपर्यंत आपण इथे कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तर बघा तेल तापलेलं आहे व्यवस्थित. यामध्ये आपण आता या वड्या थोड्या थोड्या घालून व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर बघा गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा तेल तापल्यानंतर आणि बारीक किंवा मीडियम फ्लेमवरती ठेवतच या वड्या व्यवस्थित तळून घ्यायच्यात. एकदम फुल फ्लेम केली तेल तापलेलं असताना सुद्धा तर ह्या पटकन करपतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात, मग त्या क्रिस्पी अजिबात होत नाहीत. तर बघा अशा पद्धतीने ब्राऊन रंग येईपर्यंत याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने तेलाचा अंदाज घेतच आपण या वड्या सगळ्या तळून घेऊयात. यामध्ये महत्त्वाची टिप सांगायचं झालं तर कोबीच्या वड्या बनवताना आपण पहिल्यांदा जे पीठ मळतो ना त्यावेळेस आपण कोबी खिसून घेतला तर त्यातलं जे कोबीचं पाणी ते पिळून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्या ज्या आहेत जास्त पातळ होत नाहीत. कारण की पिळून घेतल्यानंतर सुद्धा त्याला पाणी सुटत राहतं आणि पाणी सुटलं तरी त्यामध्ये आपण रवा घालायचा म्हणजे ते थोडंसं घट्ट होतं. तर बघा ही महत्त्वाची टिप्स आहेत आणि आपल्या गरमागरम खमंग खुसखुशीत अशा कोबीच्या वड्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा आणि कशी झाली ते मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बघत राहा आपल्या अनिक्षाच्या सर्व रेसिपी आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.